श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना जवळ आलेला आहे. तर श्रावण महिना जवळ आल्यामुळं आपल्याला काही गोष्टींची खरेदी करावायची आहे ज्या की आपल्या घरामध्ये नाही आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या आणि त्या का खरेदी करावायच्या याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असायला हवं. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर निश्चित तुम्ही ह्या श्रावण महिन्याचं औचित्य साधून, कारण आपण श्रावण महिना खूप शुभ मानला जातो, कोणतीही खरेदी आपण श्रावण महिन्यामध्ये करत असतो, तर या श्रावण महिन्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नाही, कारण प्रत्येक घरामध्ये काही देवांची स्थापना ही व्हायलाच हवी. तर कुठले देव, एक तर गणपती आपल्या देवघरात असायला हवा, बालकृष्ण आपल्या देवघरात असायला हवा, तसेच कुलदेव आणि कुलदेवीचे टाक आपल्या घरात असायला हवेत आणि त्यासोबतच आपल्या घरावरती एक शिवलिंग असायला हवं. कमीत कमी ही एवढी देवं तरी आपल्या देवघरात असायलाच हवीत. त्यामुळं जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर आवर्जून ह्या श्रावण महिन्याचं औचित्य साधून तुम्ही शिवलिंग आणून घ्या. बऱ्याच माझ्या भगिनी महिनाभर शिवलिंगावरती सेवा करतात किंवा रुद्रयंत्रावरती सेवा करत असतात, पण जर आपल्या घरामध्ये शिवलिंग नाही आणि तुम्हाला यावर्षीपासून सेवा सुरू करावायच्या आहेत तर कमीत कमी महिनाभर जरी शक्य झालं नाही तर दर सोमवारी आपण निश्चितच सेवा करू शकतो. तर त्यासाठी आपल्या घरात शिवलिंग असायला हवं, म्हणून आपण पहिल्यांदा शिवलिंगाची खरेदी करावायची आहे. जर शिवलिंग तुमच्याकडे आहे परंतु तुमच्याकडे रुद्रयंत्र नसेल तर अशा वेळेस तुम्ही रुद्रयंत्राची खरेदी करा, कारण रुद्रयंत्राच्या खरेदीने म्हणजे एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण ज्या देवघरामध्ये रुद्रयंत्र आहे निश्चितच त्या घरामध्ये सकारात्मकता आहे, कारण बाहेर कुठल्याही वाईट गोष्टींचा मध्ये प्रवेश करत नाहीत. रुद्रयंत्रावरती जेव्हा आपण अभिषेक करतो किंवा ह्या रुद्रयंत्रावरती जेव्हा सेवा करतो तर त्या सेवेचं जे तीर्थ बनतं तर ते तीर्थाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण ह्या तीर्थामुळं असाध्य असे आजार बरे होतात. त्यामुळं त्यासोबतच घरामध्ये जर एखादी व्यसनी व्यक्ती असेल तर त्याचं व्यसन दूर होतं, हट्टी तापड लेकरं असतील तर त्यांचा हट्ट आणि तापडपणा कमी होतो. आणि एखाद्या वेळेस म्हणजे घरात नकारात्मकता असेल तर असं बऱ्याच वेळेस होतं की बऱ्याच वेळेस गृहिणींना चिडचिडपणा येतो, त्यात मीही काही अपवाद नाही, कुठल्याही क्षुल्लक कारणावरून आपण चिडचिड करत असतो. तर अशा वेळेस ती घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा आपण ते तीर्थ जर पिलं तर आपल्यातली ही चिडचिड कमी होते. यासाठी अशा अनेक कारणांसाठी आपल्याला रुद्रयंत्र हे खूप महत्त्वाची बाब आहे किंवा महत्त्वाची आपल्या देवघरातली वस्तू आहे की ज्या सेवेमुळं किंवा ज्या रुद्रयंत्रावरती ज्या सेवा केलेल्या आहेत त्या सेवेमुळं आपल्या घरामध्ये निश्चित सकारात्मक परिणाम आपल्या शरीरावरती आपल्या घरामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. आणि ज्या घरामध्ये खरंच नकारात्मकता नाही किंवा सकारात्मकता नांदते त्या घरामध्ये खरंच सुख समाधान त्याला प्राप्त होतं. त्यामुळं जर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये रुद्रयंत्र नसेल तर आपल्याला रुद्रयंत्राची खरेदी करायची आणि रुद्रयंत्रासोबतच आपल्याला रुद्राक्षाची सुद्धा एक माळ खरेदी करावायची आहे. कारण जेव्हा आपण देवघरात रुद्रयंत्र ठेवतो तर त्यावेळेस त्याच्यावरती आपण म्हणजे रुद्राक्षाची माळसुद्धा अशी वरती गुंडाळून ठेवत असतात. तर रुद्रयंत्र मी तुम्हाला इथं दाखवते, तर त्याच्यावरती आपल्याला रुद्राक्षाची माळ ठेवायची असते. तसं तुम्ही माझ्या देवघरामध्ये पाहिलेलंच असेल, पाहिलं जरी नसेल तर मी थोडं साईडला व्हिडिओ टाकतेच, तर तुम्ही पहा. कारण जेव्हा आपण रुद्रयंत्र ठेवतो तर त्याच्यावरती रुद्राक्षाची माळ ठेवायची आणि श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कमलगठ्ठ्याची माळ ठेवत असतो. कारण कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, म्हणून आपण त्यावरती कमलगठ्ठ्याची माळ ठेवतो. आणि शंभूंना रुद्राक्ष खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण रुद्रयंत्रावरती रुद्राक्षाची माळ ठेवत असतो. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही आवर्जून म्हणजे एकत्रित, जसं शिवलिंग घेतल्यानंतर तुम्ही रुद्राक्षाची माळ घेणं कंपल्सरीच आहे असं नाही, तर परंतु जेव्हा तुम्ही रुद्रयंत्र घेतो तर त्यावेळेस आवर्जून तुम्ही रुद्राक्षाची माळ खरेदी करायची आहे. जर तुमच्याकडे म्हणजे आता म्हणजे आपण असं विचार करतो की आता एवढी खरेदी करायला सांगितली, ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये नाहीत आणि एवढे पैसेसुद्धा नाहीत, तर अशा वेळेस काय करायचं? तर आपण 1000-500 रुपये कुठेही खर्च करतो, कारण आपण एकदा हॉटेलला गेलो तर आपले एक 1000-1500 रुपये सहज जातात. जर ह्या गोष्टी खरेदी करण्यासाठी जर आपल्याला 1000-1500 रुपये लागत असतील तर मला तरी वाटतं, कारण या गोष्टी एकदा खरेदी केल्या की ह्या पिढीवर आपल्याला जात असतात, त्याच्यामुळं या गोष्टीचा आता म्हणजे 500-1000चा आता विचार करण्यापेक्षा जर आपल्या देवघरात नाहीत आणि ह्या श्रावणाचा औचित्य साधून आपल्याला घ्यायची इच्छा आहे परंतु पैसे जातील असंही मनात शंका येत असेल तर अशा वेळेस तुम्ही त्या पैशाचा विचार करू नका, कारण पैसे हा हाताचा मळ आहे असं समजला जातो. जर तुम्ही ह्या सेवा केल्या, तुम्ही याच्यावरती काही सेवा केल्या तर निश्चित तुम्हाला त्या सकारात्मक प्रभाव देतात. त्यामुळं कुठल्याही म्हणजे थोड्याफार पैशाचा विचार न करता जर नसतील देवघरामध्ये या वस्तू तर आवर्जून खरेदी करा. आणि सगळ्याच गोष्टी जर शक्य झाल्या नाही तरी ज्या काही शक्य होतात आपल्या शेवटी आर्थिक परिस्थितीसुद्धा पाहावीच लागते, कारण पैशाची सोंग घेता येत नाहीत, सगळी सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. परंतु ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत आणि ज्या आपण परचेस करू शकतो तर त्या आवर्जून घ्यायला हव्यात. तर निश्चित ह्या श्रावणाचा औचित्य साधून तुमच्या देवघरामध्ये ह्या तीन वस्तू नसतील तर तुम्ही निश्चितच खरेदी करा. त्यासोबतच श्रावणाचं औचित्य साधून काही खरेदी करावायची आहे तर अशा वेळेस आपल्या घराला एक तुम्ही कवड्यांचं तोरण घ्या, कारण कवड्याचं तोरण दारावरती जर असेल तर माता लक्ष्मीला कवड्या हे खूप प्रिय आहेत, त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि ती स्थिर आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळं कवड्यांचं दारावरती तोरण असावं, कारण ते शुभकारक मांगल्यकारक समजलं जातं. त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारची तोरणं वापरतच असतो, कारण आता श्रावण सुरू झाला म्हणजे सणांना सुरुवात झालेली आहे, एकामागे एक आता सण आहेत. जसं की आता श्रावण झालं की मग गणपती येणार, गणपती झालं की पितृपक्ष, पितृपक्ष झालं की लगेच नवरात्र. तर या पद्धतीने आता ही सणांची शृंखला सुरू झालेली आहे. त्यामुळं आपल्याला एक तोरण घेतलं तर निश्चितच त्याचासुद्धा म्हणजे चांगला सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला भेटतो. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही कवड्यांचं तोरण दारावरती घ्या. आणि त्यासोबत जर तुमच्या दारावरती जर तुम्ही लक्ष्मीचे पावलं घेतलेले नसतील तर माझ्यासुद्धा मी घेतलेले नाहीत, कारण नवीन घर घेतले परंतु पावलं आणखीन बसवलेली नाहीत. परंतु जर आपली आता आर्थिक काही चणचण जाणवत असेल तर ठीक आहे, परंतु आर्थिक चणचण नसेल आणि ह्या साध्या सोप्या गोष्टी आपण घेऊ शकत असाल तर निश्चितच आपण त्या परचेस कराव्यात. तर यावर्षी मी सुद्धा म्हणजे लक्ष्मीची पावलं घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा घ्यावीत, कारण आपल्या घराच्या आपल्या दारावरती उंबरवट्यावरती लक्ष्मीची पावलं असावीत. तर ह्या लक्ष्मीची पावलं जर खरेदी करू शकत असाल, म्हणजे आधीच्या गोष्टी आहेत परंतु तुम्हाला नवीन काहीतरी खरेदी करायचं, तर अशा वेळेस ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये नाहीत आणि ज्या असायला हव्यात त्या गोष्टी निश्चितच आपण खरेदी कराव्यात. तर लक्ष्मीची पावलं तुम्ही घेऊ शकता किंवा दारावरती ओंकार किंवा त्रिशूळ किंवा आपण स्वस्तिक, आपण हळदी कुंकाचं तर स्वस्तिक काढतच असतो, परंतु जर तुम्हाला धातूचं जर म्हणजे पितळेचं वगैरे जर तुम्हाला भेटलं किंवा पंचधातूच्या ह्या गोष्टी भेटल्या तर आवर्जून त्या खरेदी करून तुम्ही दरवाजावर लावू शकता. त्यानंतर मग जर तुमच्या देवघरामध्ये एक छोटा तांब्या आणि त्याच्यावरती झाकण असणारी वाटी हे म्हणजे हे जर नसेल तर आवर्जून ते तुम्ही निश्चितच देवघरामध्ये ठेवण्यासाठी घ्या, कारण आपल्याला सतत तहान लागते तर आपण पाणी पित असतो. तर देवघरामध्ये सुद्धा एक पाण्याने भरलेला गडू असायला हवा, म्हणजे छोटा तांब्या असायला हवा आणि त्यावरती झाकण्यासाठी एक छोटी वाटी मिळते, एक एकदम छोटंसंच असतं ते. तर जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर आणि तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर ह्या श्रावण महिन्याचं औचित्य साधून निश्चितच तुम्ही तो तांब्याचा गडू घेऊ शकता. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही शंभूंची पूर्ण महिनाभर सेवा करता किंवा दर सोमवारी तुम्हाला अभिषेक करावायचा आहे आणि अभिषेक करण्यासाठी अभिषेकाचं पात्र नसेल तर अशा वेळेस तुम्ही अभिषेक करण्याचं पात्र सुद्धा घेऊ शकता. कारण आपण सतत चमच्यानी जेव्हा टाकतो तर तेव्हा हात आपला गळून येतो, कारण अभिषेक करताना जेव्हा आपण चमच्यानी टाकतो ते थोडंफार आपल्याला अवघड जातं, म्हणजे कठीणच जातं. कारण आपल्याला जर तुम्ही रुद्राभिषेक करत असाल, तुम्ही शिवमहिम्न घेत असाल किंवा तुम्ही शिवनामावली घेत असाल तर अशा वेळेस अभिषेक करताना आपल्याला ते वाचत म्हणणं किंवा असं म्हणणं टाकणं हे थोडंसं कठीण जातं. त्यामुळे आपल्याकडं अभिषेक पात्र असायला हवं. जर अभिषेकाचा स्टँड आणि जर चंबू असेल तर अशा वेळेस ती सतत धार शंभूवरती पडते आणि तुम्हाला पठण करण्यासाठी, तुम्हाला वाचन करण्यासाठी सोयीस्कर होतं. त्यामुळे जर ही वस्तू तुमच्याकडे नसेल तर आवर्जून याही वस्तूची खरेदी करा. आणि जर तुम्हाला त्या पात्रापेक्षा किंवा त्या स्टँडपेक्षा जर तुम्हाला चमच्यानी म्हणजे अभिषेक करावायची इच्छा असेल तर आवर्जून ते स्किप करून तुम्ही चमच्यानी केलं तरीही चालतं, कारण शेवटी सेवा महत्त्वाची आणि आपल्या हाताने टाकणं त्यातला आनंदही थोडासा वेगळाच असतो. त्यामुळं पहा, पण जर तुमची इच्छा आहे आणि तुम्हाला श्रावण महिन्याचं औचित्य साधून काही गोष्टींची खरेदी करावायची आहे तर ह्या अशा साध्या सोप्या गोष्टी आहेत ज्या कमी किमतीच्याच आहेत, जास्त महागसुद्धा नाहीत आणि आपल्याकडे जर नसतील तर निश्चितच त्या खरेदी कराव्यात. तर ह्या एवढ्या गोष्टी आपल्या देवघरामध्ये असायला हव्यात, कारण ह्याच्यासाठी आपल्याला वारंवार खर्च करावा लागत नाही. एकदा घेतलं की ते बऱ्याच काळापर्यंत ह्याच गोष्टी आपण वापरत असतो. त्यामुळे निश्चितच ह्या गोष्टींची खरेदी करा की जेणेकरून त्या तुम्हाला सेवेमध्ये सुद्धा कामाला येतील किंवा आपल्या घरामध्ये एक समाधान आणण्यासाठी, एक सकारात्मकता येण्यासाठी एक ह्या काही वस्तू महत्त्वाच्या असतात. त्यामुळं या गोष्टींची आवर्जून तुम्ही खरेदी करावी. माहिती साधी सोपीच आहे पण खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.